जरांगे पाटील यांच्या आंदोलनात सहभागी झालेल्या तरुणांचं पेनूर गावकऱ्यांकडून जल्लोषात स्वागत. पेनूर, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. समस्त गावकरी मंडळी पेनूर लहान यांच्या वतीने मुंबई येथे मनोज जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या आंदोलनात गावातील तरुण मंडळी 4 दिवस सहभागी झाले होते. गावी परतल्यानंतर या तरुणांचे पेनूर गावातील सर्व नागरिक व महिलांनी औक्षण करून हारतुरे देत जल्लोषात स्वागत केले. गावातील वाजत गाजत मिरवणुकीत या तरुणांचा सत्कार करण्यात आला. त्यांना साखर पेढे भरवून उत्साहात त्यांचा गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाचे नियोजन राहुल वानखेडे, अशोक वाके, जनार्दन वाके, भगवान वानखेडे, सुनील वाके, दीपक तरासे, सुनील तरासे, हरी जाधव यांनी केले. यावेळी सर्व महिला व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पूर्णा येथून ग्रामदेवता प्रतिनिधी पांडुरंग लोकडे, पूर्णा.